नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीसाठी National Means Merit cum Scholarship म्हणजेच एन एम एम एस या अत्यंत महत्त्वाच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी गणिताची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी दोन हजार सोळा वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी झालेली प्रश्नपत्रिका आपण विचारात घेणार आहोत. या ठिकाणी प्रश्नपत्रिकेतले प्रश्न सोडवल्यामुळं आपल्याला प्रश्न कसे असतात, त्याचं स्वरूप कसं असतं, त्यासाठी कोणत्या क्लुप्त्या वापरल्या पाहिजेत हे अचूक समजतं. सातत्यानं सरावाची यासाठी गरज आहे. समाजशास्त्र, त्याशिवाय विज्ञान आणि गणित या तिघांचा मिळून या ठिकाणी नव्वद गुणांची परीक्षा असते. पस्तीस गुण समाजशास्त्र, पस्तीस गुण विज्ञान, समाजशास्त्र आणि विज्ञान सत्तर गुण झाले आणि वीस मार्क गणितासाठी. विज्ञान आणि समाजशास्त्राला मार्क्स बऱ्यापैकी चांगले पडतात, परंतु गणिताला एक दोन मार्क कमी झाल्यामुळं शिष्यवृत्तीला अनेक विद्यार्थी मुकलेले आहेत. म्हणून गणित हा विषय त्यातला अवघड आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं याचं अवलोकन करण्यात यावं. या ठिकाणी वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा प्रश्न आहे, दोन संख्यांच्या घनांची बेरीज सातशे त्र्याण्णव आहे, तर त्यांच्या घनमुळांची बेरीज किती? या ठिकाणी हे पर्याय आहेत अकरा, बारा, तेरा आणि चौदा. आता दोन घनांची बेरीज सातशे त्र्याण्णव आहे. आपल्या लक्षात येणं अपेक्षित आहे. नऊचा घन आणि चारचा घन जर आपण केला, नऊचा घन सातशे एकोणतीस आणि चारचा घन चौसष्ट, या दोघांची बेरीज सातशे त्र्याण्णव येते. या ठिकाणी सातशे त्र्याण्णव येते. मग या ठिकाणी नऊच्या घनाचं घनमूळ नऊ आणि चारच्या घनाचं घनमूळ चार, नऊ चार तेरा, त्यांच्या घनमुळांची बेरीज येते. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर तीन आहे. पुढे चारचा एक्स अधिक वाय घात आहे बरोबर एक, तर एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग किती? शून्य दोन एक एक छेद दोन हे या ठिकाणी पर्याय आहेत. आपल्याला चारचा एक्स अधिक वाय बरोबर एक दिलेला आहे. आपल्याला कोणत्याही संख्येचा घात शून्य असेल तर त्याची किंमत एक असते माहीत आहे. त्यामुळे चारचा एक्स अधिक वाय आणि चारचा शून्य करूया, दोन्ही बाजूचा पाया समान करून घेतला. चारचा शून्य म्हणजे एकच, अर्थात पाया दोन्ही बाजूचा समान आहे, त्याचे घा आणि समान किंमत असल्यामुळे घात पण समान दाखवायचे. एक्स अधिक वायची किंमत शून्य आहे. एक्स अधिक वायचा आपण विस्तार घेतला तर एक्स वर्ग अधिक वाय वर्ग अधिक दोन एक्स वाय याची तर किंमत विचारलेली आहे. एक्स अधिक वायची किंमत इथं शून्य मिळालेली आहे. शून्यचा वर्ग बरोबर शून्य, म्हणजे एक्स वर्ग अधिक वाय वर्ग अधिक दोन एक्स वायची किंमत शून्यच येणार. त्यामुळे या ठिकाणी अचूक पर्याय नंबर एक. ओके. पुढचा प्रश्न आहे, चौरसाचा कर्ण सोळा सेमी आहे तर त्याची परिमिती किती? हे पर्याय आहे. त्या ठिकाणी आपल्याला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. चौरसाची परिमिती बरोबर दोन वर्गमुळा दोन गुणिले कर्ण, सूत्रच आहे. दोन वर्गमुळा दोन गुणिले कर्ण सोळा दिलेला आहे, त्यामुळे सोळा दुनी बत्तीस वर्गमुळा दोन. या ठिकाणी त्या चौरसाची परिमिती बत्तीस वर्गमुळा दोन, अचूक पर्याय नंबर दोन आहेच. ओके. त्यानंतर एक्स वजा तीन, एक्स, एक्स अधिक तीन, एक्स वजा सहा, एक्स अधिक सहा या पाच संख्यांची सरासरी एकोणपन्नास आहे. तर त्या संख्येतील सर्वात लहान संख्या कोणती? या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच संख्या आहेत. या पाच संख्यांची बेरीज भागिले पाच सरासरी काढताना एकोणपन्नास दिला. बेरीज करताना वजा तीनला अधिक तीन जाणार आहेत, वजा सहाला अधिक सहा जाणार आहेत, एक्सच राहिले हो. एक, दोन, तीन, चार आणि पाच वेळा एक्स, म्हणजे पाच एक्स भागिले पाच सरासरी एकोणपन्नास दिल्या. पाचला पाच गेले, एक्स बरोबर एकोणपन्नास. आता एक्सची किंमत एकोणपन्नास आली, म्हणजे एक्स वजा सहा इथं सर्वात लहान संख्या असणार आहे, कारण ते एकोणपन्नास म्हणून सर्वात मोठी संख्या वजा होत्या, वजा सहा होते, इथं वजा तीन आहे. ओके, इथे एकोणपन्नास आणि तीन बावन्न होणार आहे, म्हणजे ऋण केलेली संख्या ही सर्वात लहान असणार आहे. म्हणजे एकोणपन्नासमधून सहा गेले, एकोणपन्नास वजा सहा बरोबर त्रेचाळीस. साहजिकच या ठिकाणी अचूक पर्याय आपणास भेटणार आहे तो त्रेचाळीस आहे. ओके, तिसरा पर्याय. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी एक्स हा वायच्या व्यस्त प्रमाणात आहे. एक्स बरोबर शंभर, वाय बरोबर शून्य पॉईंट चार. पुढे एक्स बरोबर आठ असताना वाय बरोबर किती? व्यस्त प्रमाणामध्ये आपल्याला व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या एकूण तीन संख्या आहेत, एक दोन तीन, चौथी काढायची आहे. पहिल्या दोघांचा गुणाकार भागिले तिसरी संख्या उत्तर मिळणार. व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या दोघांची पहिल्या दोघांचा गुणाकार भागिले तिसरी संख्या म्हणजे शंभर गुणिले शून्य पॉईंट चार आणि याला भागिले तिसरी संख्या आठ आहे. ओके, या ठिकाणी दशांश चिन्ह आपण शंभर गुणिले चार केलं तर खाली आपल्याला ऐंशी केलं पाहिजे त्या बदलाला, म्हणजे याचा अर्थ असा शून्य पॉईंट चार आणि आठ पॉईंट शून्य, आठ पॉईंट शून्य म्हणजे आठच, शून्य पॉईंट चार म्हणजे शून्य पॉईंट चार, दशांश चिन्ह गेल्यामुळं शंभर गुणिले चार भागिले ऐंशी होणार, दशांश चिन्ह गेले, हे शून्य गेले, चार एके चार दोन आठ आणि दोन न दहाला बघलं पाच आलं पाच. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अचूक पर्याय मिळणार आहे तो चौथा पाच, वायची किंमत पाच. ओके, दोन हजार पुढचा प्रश्न दोन हजार पंचवीस गुणिले पंचेचाळीस अधिक एक छेद दोन हजार पंचवीस वजा पंचेचाळीस अधिक एक बरोबर प्रश्नचिन्ह आहे. आता दोन हजार प दोन हजार पंचवीस म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग आहे, दोन हजार पंचवीस म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग, पंचेचाळीसचा वर्ग घेतलं पंचेचाळीस, पंचेचाळीसचा घन अधिक एक, दोन हजार पंचवीस गुणिले पंचेचाळीस आहे, दोन हजार पंचवीस म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग आणि हे पंचेचाळीस म्हणजे पंचेचाळीसचा घन भागिले दोन हजार पंचवीस म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग वजा पंचेचाळीस अधिक एक, याचा विस्तार आपण घेतला ए घन अधिक बी घन, पहिल्या कंसात ए वजा बी, पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. हा कुणाचा? ए घन अधिक बी घनाचा विस्तार आहे, ए घन अधिक बी घनाचा विस्तार. पहिल्या कंसात ए अधिक बी, इथं पंचेचाळीस घन अधिक एक म्हणजे पहिल्या कंसात पंचेचाळीस अधिक एक, दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी, ए वर्ग म्हणजे पंचेचाळीसचा वर्ग वजा पंचेचाळीस गुणिले एक म्हणजे पंचेचाळीस एक्के पंचेचाळीस आणि अधिक बीचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग एकच, एकचा वर्ग एकच, छेदस्थानी हे आहेच पंचेचाळीसचा वर्ग वजा पंचेचाळीस अधिक एक. पहा ह्या कंसाला कंस गेला की नाही समान असल्यामुळं, मग पंचेचाळीस एक शेहेचाळीस आणि यामध्ये अचूक पर्याय आपल्याला सेहेचाळीस मिळालेलाच आहे, अचूक पर्याय एक. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. एन एम एसला बसणाऱ्या सर्व स्पर्धक मित्रांना या ठिकाणी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या. एम पी एस सी आणि सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्ताचा उपयुक्त असा व्हिडिओ आहे, त्यामुळे त्यांनीही याचं अवलोकन करावं. धन्यवाद.